आज आमच्या नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आलेले आहे आमचे शबरी माता पिपला आदिवासी विकास संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दीपकदादा बर्डे साहेब आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे सचिव शरद भाऊ, त्यांचे सर्व टीम. आणि ते नंदुरबार जिल्ह्याला आल्यानंतर मला कॉल केला त्यांनी आणि शबरी माताचे दर्शन करून ते गुजरात मार्गे आमच्या नवापूर तालुक्यामध्ये आले आणि मी त्यांचं स्वागत करण्यासाठी इथं सर्वोत्तम हॉटेलवर मी त्यांचं स्वागत करण्यासाठी आलो आहे. आणि हे आता ते साहेब नंदुरबारला जाणार होते, पण त्यांना मी सांगितलं की आमच्याकडे थोडं मी तुमचा सत्कार करणार आहे आणि थोडा टाईम द्या म्हणून त्यांनी मला टाईम दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आमचं जे संस्थेचं त्यांचं ते आमच्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोकसेवा आहे, समाजसेवा आहे, आदिवासींची समस्या आहे, ते नेहमी आमचे दीपक भाऊ असतील, शरद भाऊ असतील, त्यांचे सर्व टीम असतील, आम्ही असतील, सर्व लोकांच्या समस्या आम्ही सोडवत असतो. आणि मी या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या पण नवापूर तालुक्यामध्ये ज्या पण लोकांना आदिवासी समाजामध्ये ज्यांना काही अडचण असतील त्यांनी मला संपर्क साधावा आणि मी लगेच जर माझ्याकडून नाही जमलं तर आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहे त्यांना मी कळवेल. आणि जी पण समस्या आहे, आम्ही 2022-23मध्ये ज्या लोकांचे पैसे अडकले होते कारखान्यामध्ये, आमच्या आदिवासी सहकारी साखर कारखान्यामध्ये लोकांचे वाहतुकीचे प्रश्न असतील, त्यांच्या तोडणीचे प्रश्न असतील आणि मजुरांचे प्रश्न असतील, अशा प्रश्नावर आम्ही आमची जे शबरी माताची जे टीम आहे त्यांनी पालक इथले तत्कालीन पालकमंत्री होते के.सी. पाटील साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि लगेच आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन करून सहकार मंत्री असतील त्यांना निवेदन देऊन आम्ही ते 20 दिवसामध्ये त्या समस्या सोडवल्या. आणि आमच्याकडून आम्ही एक आम्हाला अभिमान आहे की त्या कारखान्याचे चेअरमन बदलून आम्ही नवीन चेअरमन तयार करण्यात आला. आणि हे आमचे एक आमचं सौभाग्य आहे की आम्ही आदिवासींसाठी एवढं चांगलं काम केलं आणि असंच आम्ही नेहमी काम करत राहू. दादा, आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल तुमचं आम्ही आभारी मानतो.